Jintur तालुक्यातील येलदरी जलाशयावर मासेमारी करणाऱ्या मच्छीमार बांधवाच्या विविध मागण्यांसाठी आज सोमवारी जिंतूर सेलू मतदारसंघाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वाखाली जिंतूर तहसील कार्यालयावर मच्छीमार बांधवाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. येलदरी जलाशयात मच्छीमारांनी पकडलेले गावरान मासे कमिशन बेसवर देण्यात यावे, मच्छीमारांना स्वर्गीय राजीव गांधी मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्थेचे सभासद करून घ्यावे, परप्रांतीयांना मासेमारी करण्यासाठी बंदी घालण्यात यावी, संस्थेचे बोगस पदाधिकारी निलंबित करून सदर संस्था काळ्या यादीत करण्यात यावी, तालुक्यातील विविध पोलीस ठाण्यात मच्छीमारावर दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वाखाली मच्छीमारांच्या वतीने जिंतूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या अगोदर 1 सप्टेंबर रोजी तालुक्यातील कोलपा येथे मच्छीमारांच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आले होते. मात्र या आंदोलनाची प्रशासनाकडून कसलीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे मच्छीमार बांधवाच्या वतीने आज सोमवार रोजी मोर्चा काढण्यात आला होता.